साहेब हॅलो साहेब बोला ना कोण केले हो oh, काय बोलणं चालू आहे का मीटिंग मीटिंग नाही संपली अजून चालू आहे साहेबांच्या आत बोललोय त्यांना थांब म्हटली मला नाही नाही त्याच्यात माझं नाव कशाला टाकतं तुम्ही कारण नसताना तुमच्या नावाचा काही संबंध आहे त्याचा ना मी साहेबांना बोललो ना, बोल ना अजून काय म्हणजे फक्त सांगितलं असं असा फोन आला होता म्हणून साहेबांनी मला पाच मिनिट थांबायला सांगितले अरे पण कसं आहे सुपेकरण शब्द काहीच नाही ना अजून करण आमचे नाव कशी लोक करतात हा बरोबर साहेब हे सगळं मला कळतं पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय ना अरे पण तुम्ही निवेदन तेच बनव तर त्याच वेळेस तुम्ही पाहिजे ना याचं नाव नाही करा मी बोलतो साहेबांना तुम्हाला फोन जोडून देतो फार तर नाही नाही निवेदन म्हणजे लेखी का तोंडी आहे सगळं लेखी तोंडी सगळंच आहे हवं माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून कट कट निवेदन तयार करा घेऊ नका विषय बरोबर आहे पण मी त्यांना बोलतो साहेबांना त्यांना म्हणा प्रश्न नाही तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आताच निवेदन फक्त मला दाखवलं त्याने ओझरत सगळं त्या तुमचं नाव दिसलं मला

शेट्टी साहेब हा ठीक आहे ओके आणि ईडी नवीन आलेले त्यांना भेटायला या म्हणून विषय करून ना चर्चा करू सरांशी ठीक आहे ठीक आहे सर ओके बोलणं करून द्या लवकर ठीक आहे